भरत गोगावले यांच्यावर सातत्यानं अन्याय होत राहिला महेंद्र दळवी यांचं वक्तव्य रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटता सुटत नाही त्यामुळे मंत्री गोगावले आणि मंत्री आदिती तटकरे यांच्यातील संघर्ष कायम आहे आता एक मे महाराष्ट्र दिनाला होणाऱ्या ध्वजारोहणाचा मान देखील आदिती तटकरे यांना मिळाल्यानं शिंदेचे आमदार महेंद्र दळवी चांगले संतापलेत ध्वजारोहणाचा मान मिळाल्याचा संताप व्यक्त करत त्यांनी या निर्णयाचा निषेध केला आमच्या उठावाचा त्यांना कदाचित विसर पडलाय का आमचा रायगड पॅटर्न उठाव संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलाय त्यामुळं मी रायगडच्या मुख्यालयातील आमदार असल्यानं मंत्री आदित्य तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री पदावर स्थगिती असताना सुद्धा असा अधिकार शासनाने देऊ नये असा टोला सुद्धा त्यांनी प्रशासनाला लगावलाय रायगडमध्ये आमचे सेनेचे तीन आमदार असताना जनतेने आम्हाला दिलेला जनाधार हा आमचा हक्क आहे मात्र तसा असताना सुद्धा हा घेण्यात आलेला निर्णय चुकीचा असून याचा मी निषेध करतो असा राग त्यांनी यावेळी व्यक्त केला सुनील तटकरे यांनी खरंतर आमच्यासाठी मोठं मन करायला हवं होतं त्याने रायगड जिल्ह्याला ज्यांनी खऱ्या अर्थानं न्याय दिला त्या भरत गोगावले यांच्याकरता रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिफारसपत्र करायला हवं होतं असं वक्तव्य आमदार दळवी यांनी केलंय त्यामुळं पुन्हा हा संघर्ष किती टोकाला जातो हे पाहणं महत्वाचं आहे आमच्या कार्यकारिणीची बैठक घेऊन यावर योग्य निर्णय घेऊ आणि महाराष्ट्र दिनाला मंत्री आदित्य तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यास त्याला कशा पद्धतीने विरोध करायचा ते आम्ही निश्चित करू असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी तटकरे यांना दिला असं आहे की पालकमंत्री पदाला रायगडच्या स्थगिती दिलेली आहे आदित्य तटकरे पालकमंत्री घोषित झाल्यानंतर जो उठाव झाला त्या उठावाच्या उठा उठा अनुषंगाने आणि आम्ही विकलेल्या विनंतीनुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्याला स्थगिती दिली आणि आज पुनश्च आज या ठिकाणी एक मे कामगार दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाचा अधिकार आदित्य तटकरेने दिलेला आहे आम्ही त्याचा निश्चित नक्की व्यक्त करतो कारण एकंदर जिल्ह्याने खऱ्या अर्थाने जनादार भरशेठच्या रूपाने खऱ्या दिलेला आहे आणि भरतशेठ मंत्री आहेत आणि पूर्व इतिहास कदाचित त्यांना ज्ञात असावा असं मला वाटतं कारण मागच्या सरकार जेव्हा परिवर्तित झालं पर तर ह्याच आधी ते प तटकरे पालकमंत्री होत्या त्यांच्या त्यांच्याविरोधात मी उठाव केला रायगड पॅटर्न म्हणून उभ्या महाराष्ट्राने अनुभवलं आणि सरकार परिवर्तित झालं त्यानंतरची सगळ्या घडामोडी आहेत पुनश्च सरकार स्थापित झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र झाले आणि खऱ्या अर्थाने गतिमान सरकार म्हणून निश्चित झाले मी मुख्यालयात आमदार म्हणून आमच्या सगळ्या तमाम रायगडवासियांची विनंती आहे की स्थगिती असताना त्यांना तो अधिकार देऊ नये आणि द्यायचा होता तर बरेचसे सिनियर मंत्री सिनियर सिनियर मंत्री आहेत आणि रायगडने ज्यानंतर आम्हाला आमच्या पक्षाला दिला तीन आमदार आमच्या पक्षाचे आहेत भारतीय जनता पार्टी तीन आहेत एक राष्ट्रवादीच्या सात आमदारांचा पूर्ण जिल्हा आहे मग आमची विनंती होती की बऱ्याचशाच्या रूपाने ध्वजावर अधिकार द्यायला पाहिजे होता पण तसं न होताना पुनश्च स्थगिती असून देखील पालकमंत्री तटकरे आदित्य तटकर्यांनी दिलेलं आहे आम्ही त्या निषेध व्यक्त करतो आणि उद्या त्या संदर्भात खऱ्या अर्थाने आमची पक्षाची मिटिंग आहे आणि त्या कार्यकर्णीच्या मिटिंगमध्ये खऱ्या त्यांनी जे ठरेल त्याप्रमाणे एक तारखेला कशा पद्धतीचा विरोध निषेध करायचा आम्ही निश्चित करणार आहोत खरं आहे की तो रायगडवरती म्हणजे आमच्या भरतशेठवरती आणण्या असं निश्चित सांगेन कारण मागच्या वेळेला भरतशेठ मंत्री झाले नाही म्हणून पालकमंत्री होऊ उचे, शक होऊ शकले नाही आहेत म्हणून त्यांना ती संधी मिळाली पण आता बरेचसे पालकमंत्री मंत्री आहेत आणि चार टर्मचे आमदार आहेत सिनियरिटीच्या प्रमाणे त्यांना द्यायला पाहिजे दुर्दळ आहे या रायगडचं खऱ्या अर्थाने आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत अन्याविरुद्ध लढणारे आहोत त्यामुळे याविरुद्ध आम्ही लढा कायमस्वरूपी चालूच ठेवणार आणि खरं तर खासदार तटकरे साहेबांनी मोठं मन करायला पाहिजे होतं खऱ्या अर्थाने अनुभवी नेते आहेत राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी आपल्या घरात पद न देताना खऱ्या जिल्ह्याने ज्याला न्याय दिला आहे त्याच व्यक्तीला म्हणजे पालकमंत्री पालकमंत्रीपद खरं देण्यासाठी त्यांनी शिफारस करायला पाहिजे पण तसं न करताना नेहमीप्रमाणे तो तटकर साहेबांचा स्वभाव आहे की सगळं आपल्यालाच पाहिजे त्याप्रमाणे त्याने ते क घडून आणलं आहे आणि म्हणून आमचा त्याला विरोध तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी